आपण जिल्हाधिकाऱ्यांना आज काय निवेदन दिलं?
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन दिलेलं आहे की जे बजरंग दलाचे कार्यकर्ते जे कृषी समाजावर, जे कृषी समाजाचे एक विशेष समाजाला धरून त्यांच्यावर अन्याय अत्याचार करत आहे आणि त्याबरोबर आमचे शेतकरी बांधव जे आहे त्यांची बी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान होत आहे. आता परवा दिवशी देऊळगाव राजाचा बाजार होता, तिथून आमचा एक खेडेगावचा शेतकरी तिथून गाय घेऊन आला होता. त्या गाईखाली छोटासा वासरू सुद्धा होतं आणि त्याच्यामध्ये एका व्यापारीचे दोन बैल होते. शेतकरी गंध टिळा लावून शेतकरी असताना सुद्धा त्याला बेरहम त्या ठिकाणी मारलं गेलं. त्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्याने, काही इतर कार्यकर्ते. गौरक्षक कायद्याला आमचा विरोध नाही, आम्ही त्याचं स्वागत करतो. गाय जर कापीत असेल तर त्यांच्यावर 302 गुन्हा दाखल करा, अशी आमची मागणी आहे. पण जे दुसरे कृषी समाजामधले सुद्धा 70% कृषी समाजाचे जे लोक, कृषी समाज आहे, 70% लोक हे दुधाचा व्यवसाय करतात, व्यापार करतात, म्हशी, गाई, ढोरं दुधाचे शेतकऱ्याला विकतात, शेतकऱ्याकडून विकत घेतात आणि 30% लोक खाटीक आहेत. आणि त्या कायद्याला आमचा विरोध आहे, कारण की गाय कापू नये, आमचा त्याला विरोध आहे. जर कुठं गाय कापत असेल तर आम्हाला सुद्धा सोबत घेऊन चला. पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो की जे कृषी समाजाच्या वर जो अन्याय होतोय त्याचा अन्याय सुद्धा दूर करावा. पोलीस जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा आम्ही या निवेदनामध्ये म्हणलेलं आहे आणि आता आम्ही त्याला भेटलो, त्याला हे सांगितलं आम्ही की बाबा तुम्ही असा काही कायदा नाही आहे की त्या लोकांना मानहान करावा, शासन आहे त्यासाठी. त्याच्यानंतर जे गाय जनावर असते त्याची जो शेतकरी घेतो त्या शेतकऱ्याचा दाखला असतो, त्या दाखल्याचे तुम्ही शहानिशा करा, पाहायला चालू का कापायला चालू? बेरहम लोकांना मारून आता मागे सिल्लोडमध्ये एक घटना घडली, त्या शिवना म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी गाय म्हणजे गाडी जाळून टाकली आणि गाडी सगळ्यात एक मुसलमान माणूस होता त्याला जाण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर एक हिंदू समाजाचा माणूस होता त्यालाही जाण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ह्या जालन्यामध्ये या बिहार सरकार राज्य झालेलं आहे, इथं बाकीच्या जिल्ह्यामध्ये सगळं म्हणजे बाकीचे जे राज्य आहे तिथं सगळं काही चालू आहे. इथं ठीक आहे, आम्ही स्वागत करतो, जो कायदा झाला त्या कायद्यात स्वागत आहे आमचं, त्या कायद्याला आमचा विरोध नाही. पण ज्या त्या कायद्याच्या नावाखाली जे गुंडगिरी या संघटनाच्या रस्त्यावर उतरून जे लोकांना अन्याय करत आहेत, कृषी समाजाच्या नावाखाली ज्या डोक्यात जर टोपी असते तिथे समाजाला मारल्या जाते, ते पाहाला जनावर चाललं त्याची शहानिशा होत नाही, याचा आम्ही निषेध करत आहे. आणि आम्ही आता येणाऱ्या तारखेला म्हणजे 15 ऑगस्ट नंतर आम्ही आता इशारा देत आहे, तर आम्ही अवजार घेऊन शेतकऱ्याचे अवजार म्हणजे बळीराम, नांगर, वखर, कोळपा आणि आम्ही सगळे गाय, ढोरं, बकऱ्या घेऊन, म्हशी, हलगड घेऊन सुद्धा आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लवकर घुसणार आहे. जेव्हा बोलू का, जे वाहतूक होती, जे वाहतुकामध्ये ज्या गाड्या येतात त्या गाड्याची कुठं बी एका चौफुलीवर, शहराच्या चौफुलीच्या बाहेर कुठे कोण्या कानाकोपऱ्यामध्ये गाडी अडवली जाते, त्या गाडीमध्ये जर गाय, बैल जनावर असेल ते शेतकऱ्याचे आहे का खाटकाचे आहे हे काहीच पाहिलं जात नाही. पहिली गाडी अडवायची, ती गाडी जमा करायची, एक त्याला पहिले मारहाण करायची, नंतर ते पोलिसाला बोलवायचं, पोलीस त्याची शहानिशा न करता त्याला गौशाळामध्ये जमा करतात. याच्यामध्ये शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आमचं म्हणणं नाही की बाबा आता कत्तलखाने तुम्ही जर चांगली शहाणी केली तर कत्तलखाने चालू असेल तर बंद करा ना. आम्ही सोबत येतो वंचितचे कार्यकर्ते तुमच्या, आमचं काहीच म्हणणं नाही. गाय तर कापायलाच नाही पाहिजे, त्याच्यावर 302चा गुन्हा दाखल व्हावा, आम्ही परत परत म्हणतो. पण जे वाहतूक करणारे लोक आहेत काही त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या गाड्या आहे त्या बी अडवल्या जातात, शेतकऱ्याच्या बैल विकायला गेले अडवले जातात. आता काही शेतकऱ्याचे मोठे प्रश्न असा झाला आहे की आता लग्न कार्य, त्याच्यानंतर याला काही शेती घ्यायची आहे कोणाची विकत, तर त्याच्यासाठी सुद्धा त्याला बैल जनावर विकायचे असेल तर त्यांचे भाव उतरले आहेत. कृषी समाजाला जे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्या त्या कृषी समाजाच्या मागण्या सुद्धा लवकर शासनाने त्या निकाली काढावा, त्यांच्या मागण्या काय आहेत त्या मान्य करावा आणि ताबडतोब बाजार खुला करावा.
काय नाव आपलं?
विजय लहाने.